हॅलो, गाय तर जनली, गाय आजारी बी पडली. यायला या बाबूराव बाबू डॉनच्या पैसे घेऊन का मी काय पण होती पैसे काय, गाय आजारी पडली. वावर तयार केलंय, गिन्नी गावात लावून देतो मस्त. त्याला रात्री कोणतरी कांदे चोरले बा. खरंच या बाबू डॉनचे पैसे घेतले, अख्खं नुकसानच हो राहिलंय मावाला. आता काय करावा, दोन तीन
वसुली.
बोला ना बाबू डॉन.
काय करू राहिलं?
अहो काय सांगा त्या बाबू डॉन, रडायला माणूस नाही माग.
बरं वसूल चल, वसूल चल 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 चल.
अहो काय वसुली, हे पा कांदे चोरून नेले, ती गाय घेतली ती आजारी झाली.
आता मी काय करू?
आता थोडं सांभाळून घ्या.
हो सांभाळलं तुला मी आज वर्षभर सांभाळलं, आता माझ्या निघत नाही. मी आतापर्यंत लोकांना इतके पैसे वाटून दिले, मला प्रत्येक घरी हिंडायला लागू राहिलाय.
अहो, या कांद्यावर वायदा केलता म्या.
मला काही सांगू नको, मला आज पैसे पाहिजे. मी आज परत जाणार नाही,
अहो बाबू डॉन, बाबू डॉन ऐका ना तुम्ही.
मी काहीच ऐकू शकत नाही आता.
इकडे डॉन इकडे तुम्ही.
काय
ए, थांब रे थोडा, कांदे तोडू नको.
अरे मला काय,
कस काय बॉसच्या मांग मी राहत नाही तिथं.
हा तू राय बॉसच्या खांद्यावर आहे, पण जसे कांदे तोडू नको. हे पाय आमचे किती नुकसान झाले. हे बघा डॉन, आता एवढे भारी कांदे आणि एवढूनच हे बघा एवढा पट्टा हा का चोरून नेलाय. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, त्या तिकडे बघा, इकडे एवढे भारी कांदे, ते बघा तेवढा पट्टा चोरून नेलाय.
पण आता आमचा काय, आमचा काय दोष आहे त्याच्यात?
आता म्या कसे पैसे द्यायचे तुम्हाला सांगा बरं.
पण आता माझा दोष आहे का तुला आज वर्ष झालं पैसे देऊन मी काय काय करू मी?
अहो डॉन सांभाळून घ्या थोडं.
काय आता भाऊ माझी काय माझी कॅपॅसिटी संपलेली आहे, मला पैसे लागतील आज. ए सध्या वसूल करून द्या यांच्याकडून.
अरे पैसे काढ चल.
थांब ना बाबा. ए डॉन ऐका,
अय थांबणार नाही.
हे बघ आता ज्या ठिकाणी वसुली करून आलोय,
बॉस काय बोलती नाही. हे बाय इतक्यात एक वसुली करून आणली.
डायरेक्ट सव्वा लाखाचा
द्यायचंय
द्यायचं नाही,
मोबाईल घेऊन आलो डायरेक्ट.
मग
पैसे दे.
आयफोन उचलून आणला डायरेक्ट.
हा
देऊन टाका ना तेवढा, दोनच नाही महाग.
काय आला तू तुला दिलेले पैसे ते मला दे अगोदर.
अहो बाबा डॉन ऐका, कांदे इकल्यावर देतो ना मी तुम्हाला.
हा, कांदे कधी विकतील?
ए माझ्याकडे त्याची नाही ये नको रे तू सटकू नको मावाली. हा
दोन महिने तर मुदत वाढून द्या.
एक रुपये मुदत वाढणार नाही आता, एक दिवस सुद्धा.
बस आज काय पिढा पिढा लागली का आपल्याला?
बरं
काय यार, तिथे गेलं वसुले का तिला हेच डोक्याला टेन्शन नाही.
ऐका ना डॉन, एवढे आता एवढे डोक्या जेवढं आहे ना एवढं विकितो, व्याज कवाय ना आणून देतो.
ते व्याज नको ऐक तो का आता काय
जमा करायला काय जमा करायला
आता काय कांदे
घरी काहीच नाही का?
काय आहे का बाटल्या कमीले?
काय बोलवतो हा बाबा?
मग ते जमा करून घेऊ त्यावर पैसे आणून दे घेऊन जाय.
अरे गाय बी असतील ना त्याच्या, गाया घे ना.
गाय आजारी आहे.
अहो नाही ना, गाय आजारी ना.
आजारी आहे?
हा कांदे घेऊन जाते का
ते कांदे कुठे ठेवू?
बाबा? आता एवढं आहे जे तुम्ही पैसे दिले ना त्याचे हे कांदे लावले आणि ती गाय घेतली, ती गाय आहे आजारी. दोन सांभाळून घ्या एवढ्यांदी.
बरं तू कांदे कधी काढणार आहे? चार दिवसात, दोन दिवसात?
मजुरी देशन का?
म्हणजे मजुरी बा आमच्या आमचा काय सामान?
मग मा काही एक रुपया नाही डॉन.
ए भाऊ काय काय जमा करायचं काय चल चल घरी चल तू तो घरी चल, घरी दाखव आम्हाला चल.
चल तो घर कुठे?
अहो घर काय इड मा एवढं मोठं नुकसान झालंय.
याच्या आखे भांडे कोंडे उचलून घे रे, गाडी बुबलून घे, फोन कर गाडीवाल्याला. चल उठ.
होय चल उठ
अहो नका करू असं, गरीब अन्याय नका करू.
काय काम नाही घ्यायला, घ्यायला गोड लागा त्या.
दादा बॉस
हा मग
अहो नाही म्हणलं का तुम्हाला पैसे नाही देणार असं काय
बॉस
हा हा घे याला गाडी
बोललो का मी?
हा चल याच्या ओ बाबूराव
घे. हा उठा
हो ऐका बा
याच्या आपण गाय घेऊन जाऊ बॉस.
उठ रे उठ.
बाबूडॉन ऐका,
अय उठ
नाही बाबा नाही
अहो ऐका, अहो गरीबाला वाली
उठ
नाही नाही अजिबात नाही चल.
वा.
चाल उठ
अहो ऐका ना, अहो ऐका ना, आठ दिवसात कांदे काढून देतो तुम्हाला पैसे.
नाही रे
चाल
चल चल नाही कुठं घे रे सुट्टे तुझ्या घे.
चाल लवकर
ती गाई गाई सोड चल ऑफिसला बांध तिकडे नेऊन.
पडशील.
येतो सोडायला.
अहो त्याचं काम आहे ते,
अहो हा डोक्यावर पडेल का असं धरलंय बघा, एवढं इस्टेट सोडून मी पळणार आहे का?
तू चाल तिकडे
त्याचा काय भरोसा आहे, बरोबर ना.
ए सोड रे,
सोड रे चल नाही सोड चल ती गाय घे,
डोक्यावर पडल्यावानी वागतो हा.
ती गाय तिकडे झाडाखाली ऑफिसला बांधून दे. चल
अहो ऐका मामाला बस.
बॉस
तू जेव्हा पैसे आणून तेव्हा गाय घेऊन जाय.
चल गाय ते सोडून चाल.
अहो आजारी काय आहे ती?
हा तरी बांध आणू बांध चाल तिला.
हा आम्ही रिपेअर करू चाल तिला.
अहो नेऊन काहीच फायदा नाही होणार.
मग जमा करायला काय तुझ्या काय वावरात आहे ना तो?
हा
हा वावरात उतारा तिथं
अहो उतारा मग अजून मा नावच नाही लागेल त्याच्या, म्हाताऱ्याच्याच नाव हवे.
दे ना म्हाताऱ्याला दे ना, चालेल ना मला.
आता म्हाताऱ्या म्हाताऱ्यापर्यंत नका जाऊ माई, मी देऊन टाकीन तुम्हाला पैसे.
अरे काय वागू राहिला तू यार, तू कळतं तुला काही?
अहो तुम्हाला म्हणलं ना कांदे झाले, कांदे निघाले का लगेच तुमचे पैसे पेड करतो.
तू घेताना काय म्हणा घरी सुद्धा येऊ नका कधी.
अहो मग आता एवढा नुकसान, आता कांदे चोरून नेले मावाले दोन, तुम्ही स्वतः समोर पाहते पावर हा पट्टा केवढा आहे पावर, तो चोरून नेलाय म्हणल्या.
बरं शेत्या जायची गाय आजारी त्यांची. बरं घरी का घरचं तर काहीतरी साहित्य, भांडे कुंडे.
घरी काहीच नाहीये, भांडे नाहीये, खापरात खातोय,
रात तर कुठं रात तर कुठं
एका या वावरात झोपतोय, काढून उचकून द्यायले घरच्यांनी.
उचकून देईल का बॉस?
हा
हा.
तुम्ही मला पैसे कशावर दिले होते?
अहो लय गोड गोड बोलला तो म्हणा माझं असं आहे माझं तसं आहे, घरी दारी शेतीवाडी मोठी आहे असं तसं.
आहे ना, मी नाही म्हणलो का? एवढं सांगा आता तुमच्या समोरच आहे, पाहते ना तुम्ही.
तू थांब. हा इतक्या रडत होता, आता बाणाला काय आलंय?
हा नाटक करतो आता तो. जाऊ दे त्याला चार दिवस मुदत देतो आणखी. हे बाय चार दिवस. हा
आठ दिवस कांदे काढायला या- लागतील ना.
बरं आठ दिवस चला.
आठ अन चार पंधरा दिवसाची करा ना.
याला जमा करून घ्या नाही तर आपल्याकडं
का तू चालतो आमच्याकडे ऑफिसला?
बाथरूम धुवायला.
चल
अहो पण मग इकडे गाय मिली तर पैसे बुडतील तुमचे, इकडे कांदे चोरी झाले तर पैसे बुडतील तुमचे, कस काय वसूल होतील?
माले वसूल होतील ना.
तू चाल बाथरूम धुवायला.
हा चल बाथरूम धुवायला चल.
ए तू थांब ना बाबा,
ए बॉस संग मी आहे, थांबला काय?
हा मग थांब ना जरा, बोलवतो ना आम्ही दोघं. तू आता का पैसे देताना?
ए मी तरी सुट्टी होतो.
हा मग सुट्टी होता ना. मग आमचं आमचं काय बोलणं झालंय तुला माहिती आहे का?
डॉनचे पैसे अख्खे मी गोळा करीतोय.
का हो डॉन सांगा याला.
पण माझं काम निम्मा तो का बघत
हा
अहो डॉन मला माहिती आहे ना तुमची ताकद माहिती आहे, तुम्ही किती प्रख्यात आहे ते माहिती आहे मला, पण द्या ना पंधरा दिवस सुट्टी द्या.
असतोय. तुम्ही अजून तू माझं नाव ऐकलेलं ना?
हा हा मी घाबरतो, हा घाबरतो तुम्हाला म्हणून.
हा बाबू डॉन is on.
हा हा बर पंधरा दिवसाचा वायदा द्या, मी तुमचे पैसे पोस्ट करतो.
हा बाबू डॉन is ऑन. बर सिद्ध्या पंधरा दिवसांनी एखादा राऊंड मारायचो, मी येणार नाही बरं का परत.
हम्म मालिश नका करू, मी सकाळी मालिश केली.
अरे तू थांब ना, लय जुनी ओळख आहे आमची. एवढा होतो का एवढा तेव्हापासून ओळखीतो मी,
हा ठीक आहे ठीक आहे
अरे सिद्ध्या तुला नाही माहिती, तो आपल्या लय जुना कस्टमर आहे.
आणि तू झिंगूर आताशी आलाय.
हा त्यांना लय कस्टमर देईल आपल्याला.
ठीक आहे
हा लय फायदा करेल त्यांना आपला. जाऊ दे चाल, याला पंधरा दिवसाची वॉर्निंग देऊ आपण.
ठीक आहे, चल पंधरा दिवसानंतर मी बोलणार नाही, डायरेक्ट येईल.
हा
तू नको येऊ माघारी, मान तो झगडा होऊन जाईल.
डायरेक्ट उचलेल तुला.
तुम्ही या डॉन,
अरे मला वेळ नाही राहत ना,
डॉन
तुम्ही या ना, एक दिवस चहा पिऊ आपण गुळाचा.
ए झगड्याची बात नको करू, उडून टाकीन तुला उडून.
सांगा हो.
त्याच्या नको नाद लागू बाबा, काय लय साकेल बॅगेचा.
डॉन सांगा याला किती जण उडवले.
आता मी एवढा जुना कस्टमर आहे तुमचा.
पण तुला वेळ नाही ना माझ्याकडे यायला.
अहो आता हे पाहते ना तुमच्या काही यावं तर हे चोरून नेल्या.
हो डॉन झगड्याची बात करतोय, ठेव पैसे, चल काढ लगेच पैसे,
तर या तू ताईट बोलला त्याच्यामुळे ते गमत.
काढ लगेच पैसे, चल.
जाऊ द्या चालेल, सांगा त्याला.
ए जाऊ दे सिद्ध्या, चालतं आमचं. ए पंधरा दिवसांनी येतो.
हा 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 धन्य धन्यवाद धन्यवाद.
हा पंधरा दिवसांनी परत जातो, परत जाणार नाही. हा चल यो
हा
बरं का, मी येईल पंधरा दिवसांनी.
चल रे सिद्ध्या, घरी पकड.
सांग.
हॅलो बॉस, सकाळपासून पिढा लागून गेली आपल्याला,
काय एक वसुली झाली फक्त.
एक झाली फक्त. काय ते मोबाईल भेटला बा.
चल आता काय करू, ऑफिस आता ऑफिसला जाऊ, मस्त आता आराम करू, जेवण करू, एक खंबा आण मस्त पैकी वाईन शॉपला जाऊन.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा एक सिगरेटचं पॉकेट आण मला.
हा सिगरेट आहे जरा देऊ का?
हा तू घेतोय का? दे चल.
आणि तुझं गाव आहे. हा आणि येताना हापसायचा.
हा
हा हा नाही रे.
हापसायच नाही हो. एक लिटरचा खांबा घेऊन येऊ. मग संध्याकाळ बहुत तर उठायचं नाही.
नाही ना, नाही ना दादा, एक तर वसूल झाली ना.
हम्म.
हा असं वसूल रोजचं झालं ना, आपल्याला टेन्शन नाही.
हा काडीपिटी द्या बॉस इकडं असा.
चल.